नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year to all of you. आता अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर बऱ्याच बहिणी या योजनेतून आता रद्द करण्यात आलेल्या आहेत. जवळजवळ 80% अर्ज हे रद्द करण्यात आलेले आहेत. तर काय आहे कारणं? तर या पाठीमागे 5 कारणे आहेत की त्या कारणांमुळे 80% लाडक्या बहिणींचे अर्ज हे रद्द करण्यात आलेले आहेत. तर कशामुळे हे रद्द झाले आणि काय आहेत कारणं आणि कोणत्या जिल्ह्यातील या महिला आहेत आणि असे काय घडले त्यामुळे या योजनेतून या बहिणी कायमच्या बाहेर पडलेल्या आहेत. तर ही सर्व सविस्तर आणि सत्य माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया आणि जाणून घेऊया. तर आपण जर चॅनलवर नवीन आला असाल, जर आपण आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच सर्व सत्य माहितीचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही ऑल ऑप्शन जे आहे ते तुम्ही सिलेक्ट करा, ऑलवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला तुमच्यापर्यंत असे सर्व लाडकी बहीण योजना असू दे किंवा सरकारी योजना, कोणत्याही सरकारी योजनेचे अपडेट असू दे, तुमच्यापर्यंत माहिती मिळेल. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं तर मला तेवढं मोटिवेशन मिळतं, म्हणून तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. सर्व बहिणींनी प्लीज कृपया करून कमेंट करा की ताई तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तुम्ही गावावरून, कोणत्या ग्रामीण भागातून तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला आत्ता हा जानेवारी महिना सुरू झालेला आहे. जानेवारी महिन्याची आज 5 तारीख आहे, तर 5 तारखेपर्यंत तुम्हाला कोणते कोणते हप्ते आलेले आहेत आणि तुम्ही फॉर्म कधी भरला होता आणि तुमचा अर्ज मंजूर कधी झाला हे प्लीज कृपया करून तुम्ही कमेंट करा. कारण की बऱ्याच ताईंचे म्हणजे खूप ताईंचे कमेंट्स येत आहेत, पण काय होतं त्याच्यामध्ये अजूनही जास्त कमेंट्स कसल्या येत आहेत की आम्हाला अजून पैसे नाही आलेत. तर मला म्हणजे मी त्याला लगेच रिप्लाय देते तुम्हाला सगळ्या ताईंना, मी प्रत्येक तुमच्या कमेंट्सला मी रिप्लाय देते, उत्तर देते मी तुम्हाला. परंतु त्याच्यानंतर तुम्ही मला काही तुमचा प्रश्न मला परत येत नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते की तुम्ही मला कृपया करून ही कमेंट करा की तुम्ही अर्ज कधी भरला होता. ज्या बहिणींना पैसे आले नाहीत त्या बहिणींनी कृपया करून कमेंट करा की तुम्ही अर्ज कधी भरला आणि तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे का.
तर म्हणजे तुम्हाला काय होतं माहिती का, हे तुम्ही जर सत्य सांगितलं ना तर ही माहिती सरकारपर्यंत जाणार आणि ज्या बहिणींचे अर्ज मंजूर आहेत पण त्या बहिणींना अजूनही पैसे नाही आले तर त्या बहिणींच्या अर्जांचं काय होणार आहे. याआधी तर मी तुम्हाला सांगितलंच आहे व्हिडिओमध्ये की बघा, ज्या बहिणींचे अर्ज मंजूर आहेत त्या बहिणींची तर सरकारने यादी तयार केलेलीच आहे, तर अशा बहिणींना सर्व हप्ते मिळतच आहेत. बऱ्याच ताईंना 9000 रुपये आलेले आहेत. तर 9000 रुपये म्हणजे कसं काय, तर ज्या बहिणींनी जुलैमध्ये अर्ज केले होते आणि ज्या बहिणींनी जुलैमध्ये अर्ज केलेले होते आणि त्यांचे अर्ज मंजूर झाले होते अशा बहिणींना संपूर्ण हप्ते आलेले आहेत. म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असे सर्व हप्त्यांचे त्यांना 9000 रुपये आलेले आहेत. अशा बरेच कमेंट्स आहेत आणि मी तुम्हाला त्या कमेंट्स लाईव्ह तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेल्याही आहेत. तर चला आपण आता अत्यंत महत्त्वाचे माहिती पुढे आपण आता सुरू करत आहोत. तर सर्व ताईंना विनंती आहे, घाबरून जाऊ नका तुम्ही, कारण की म्हणजे ज्या बहिणींचे अर्ज चुकीचे होते, ज्या बहिणींनी अर्ज भरताना चुका केल्या होत्या, जसं की आधार कार्डवर त्यांचं नावाचं स्पेलिंग वेगळं आणि त्यांचं स्वतःचं आधार कार्डवर नाव वेगळं, म्हणजे असं अर्ज करताना नाव त्यांचं स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे आणि आधारवर दुसरंच आहे आणि अर्ज करताना दुसरंच आहे, तर ते अशा चुका झालेल्या आहेत त्या त्यांनी स्वतःहून मान्य करून सरकारला त्यांनी असे पत्र पाठवलेले आहेत की आमच्या ह्या चुका झाल्या आहेत, तर अशा बहिणींचे अर्ज हे रद्द झालेले आहेत. आणखीन कोणत्या बहिणींचे अर्ज रद्द झाले आहेत तर आपण दुसरं बघूया, 2 नंबरचं बघूया. तर बघा, ज्या बहिणींकडे कार आहे, म्हणजे ट्रॅक्टर सोडून ज्या बहिणींकडे कार आहे तर असा डेटा शासनाला RTOकडून मिळालेला आहे. तर त्यानंतर आता शासनाने कडक म्हणजे कारवाई करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे अशा बहिणींचे अर्ज हे रद्द होत आहे. आणखीन तिसरं कारण काय आहे, तर ज्या बहिणी म्हणजे ज्या म्हणजे जसं की एका कुटुंबामध्ये एक मुलगी आणि एक महिला असं 2 महिलांना अलाउड होतं, म्हणजे परवानगी होती अर्ज करण्यासाठी, लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी. तर ज्या मुलींनी अर्ज केला होता तर अशा मुली नंतर लग्न त्यांचं झालं असेल आणि त्या लग्न होऊन जर तो महाराष्ट्र सोडून ते दुसऱ्या राज्यात गेल्या असतील तर आता अशा बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. आणखीन महत्त्वाचं तर बघा की जसं की आता खूप फॅमिलीमध्ये सांगितलं होतं असं सरकारने की ज्या फॅमिलीमधल्या महिलांनी, ज्या कुटुंबातील महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेला आहे, फॉर्म भरलेला आहे, अशा कुटुंबातील कोणीही सरकारी खात्यामध्ये काम करायला नकोत. तर शासनाला हाही डेटा मिळालेला आहे, प्राप्त झालेला आहे. तर शासनाच्या असं लक्षात आलेलं आहे, निदर्शनास आलेलं आहे की ज्या बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा बहिणींच्या कुटुंबातील व्यक्ती सदस्य हे सरकारी खात्यात काम करत आहेत, तर अशा बहिणींचे अर्ज हे रद्द करण्यात आलेले आहेत. आणि आता असे बरेच जण आहेत असे की त्या कुटुंबातील महिलांनी अर्ज केलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी आणि त्यांनी लाभही घेतलेला आहे, पण आता नंतर त्यांच्या कुटुंबातील कोणी असेल, म्हणजे मुलगा असू दे किंवा त्या ज्या महिलाने अर्ज केला आहे त्या महिलाचा दीर असू दे किंवा भाऊ असू दे किंवा कोणीही नातलग असू दे, त्यांच्या फॅमिलीमधला त्यांच्या कुटुंबातील कोणी सदस्याला जर नंतर सरकारी खात्यात नोकरी लागलेली आहेत तर आता अशा बहिणींना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. आणि जसं की ज्याप्रमाणे आपले म्हणजे पूर्वी जसे आपले सगळे नियम होते, अटी होत्या आणि स्क्रुटिनी जे होतं आधीचे सगळं त्याप्रमाणेच आहे, बदल काही झालेले नाही आहेत. तर ही सत्य माहिती तुम्ही समजून घ्या, जाणून घ्या, कारण की अफवा पुन्हा जर काही कुठे तुम्हाला अफवा दिसल्या तर तुम्ही त्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कारण की मी तुम्हाला या आधीच लाडकी बहीण योजनेबद्दल स्वतः महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे काय सांगत आहेत हे मी तुम्हाला त्यांचा डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नसेल बघितला तर जाऊन बघा. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की निकष हे काहीही बदललेले नाही. तर स्क्रुटिनी म्हणजे जसं की आपले या आधी जे ज्याप्रमाणे नियम अटी होते तेच आहेत, त्यामध्ये कुठलाही काही बदल नाही. फक्त आता हे जे काही चेंजेस झाले आहेत ते मी तुम्हाला आता सुरुवातीला मी सांगितलेलंच आहे. तर घाबरून जाऊ नका. सर्व ताईंना आणि सर्व बहिणींना माझी विनंती आहे की बघा, ज्या बहिणींचे चुका झालेल्या आहेत अर्ज करताना त्याच बहिणींना आता हे होईल, लाभ होणार नाही, कारण की आता पुन्हा नव्याने अर्ज भरण्याची प्रक्रिया अजून तरी सुरू झालेली नाही. जर पुन्हा नव्याने अर्ज भरण्याची प्रक्रिया जर सुरू झाली तर म्हणजे नक्की ज्या बहिणींकडनं फॉर्म भरताना चुका झाल्या, स्पेलिंग मिस्टेक झाल्या आहेत, अशा बहिणींना नक्की पुन्हा लाभ होऊ शकतो, कारण की त्या पुन्हा नव्याने फॉर्म भरू शकतात. आणि जसं की सांगितलंच आहे आदिताईने की नव्याने काही बदल नाही आहे, तर काळजी करू नका. ज्या बहिणींना आता लाभ झालेला आहे त्या बहिणींना तर लाभ होतच राहील. अर्ज मंजूर आहेत सर्व, तुम्ही नियम आणि अटी जर तुम्ही सर्व व्यवस्थित पाळून जर तुम्ही पालन केलेलं असेल नियम अटींचं आणि मग तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला कंटिन्यू यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा होतच राहणार आहे. तर असे बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांना 9,000 रुपये आले आहेत, बऱ्याच बहिणींना 6,000 रुपये आलेले आहेत, काही बहिणींना 7500 रुपये आलेले आहेत आणि ज्यांनी शेवटी शेवटी फॉर्म भरला त्यांना 1500 रुपये आलेले आहेत. तर फक्त अजूनही पुन्हा सांगते की जर तुमचं काही राहिलं असेल, रेशन कार्ड eKYC राहिलं असेल तर ते करून घ्या ताबडतोब. आणि आधार तुमचं आजच्या डेटला जर तुम्ही eKYC केलं नसेल, ॲक्टिव्ह केलं नसेल तर तेही करून घ्या. आणि DBT तुम्ही नसेल सुरू केलं तर तेही सुरू करून घ्या आणि सगळं अपडेटेड ठेवा. बँक खातंसुद्धा तुम्ही तुमचं अपडेटेड ठेवा, म्हणजे यापुढेही काही प्रॉब्लेम येणार नाही आणि लाडकी बहीण योजनेचा सर्व तुम्हाला कंटिन्यू यापुढे 5 वर्ष लाभ होत राहील. आणि ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत त्या सर्व बहिणींनी मला कमेंट करा की तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेतला का आणि अन्नपूर्णा योजनेचा लाभ कोणी कोणी घेतला आहे आणि तुम्हाला किती पैसे आले आहेत तेही कमेंट करा. कारण की जर तुम्हाला माहीत नसेल तर मी हेही महत्त्वाचं सांगते की बघा, म्हणजे ज्या बहिणींना अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाचे 2500 रुपये आलेले आहेत त्या बहिणींनी कमेंट करा की हो, आम्हाला अन्नपूर्णा योजनेचे पैसे आलेले आहेत. आणि ज्या बहिणींना अन्नपूर्णा योजनेचं आता पुन्हा नव्याने सुरू झालेली आहे ही योजना, पुन्हा नव्याने सरकारला निधी जमा झालेला आहे आणि नव्याने सरकारने ही योजना पुन्हा सुरू केलेली आहेत, तर काही बहिणी राहिल्या असतील तर तुम्ही पुन्हा लवकरात लवकर तुमच्या नावावर गॅस जोडणी करा, ट्रान्सफर करा. तुमच्या कुटुंबामध्ये जर पुरुषाच्या नावावर जर गॅस जोडणी असेल तर लवकरात लवकर ज्या महिलेने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा बहिणीच्या नावावर तुम्ही गॅस जोडणी ट्रान्सफर करा, शिफ्ट करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर हे अन्नपूर्णा योजनेचा लाभ होईल आणि वर्षातनं 3 सिलेंडरचे जे पैसे मिळतात 2500 रुपये ते तुम्हालाही मिळतील. पण त्यासाठी तुम्हाला स्वतःला आधी हे सिलेंडर विकत घ्यावं लागेल आणि मग नंतर तुमच्या खात्यामध्ये हे अन्नपूर्णा योजनेचे 2500 रुपये हे मिळणार आहेत. हे वर्षातनं 3 सिलेंडरचे 2500 रुपये असे तुम्हाला प्राप्त होणार आहेत. आणखीन परत आपण आता लवकरच घेऊन येणार मी नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तोपर्यंत आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. आणि अजूनही जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much.